तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओ. तर सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळचं आता बहुतेक 7 वाजतात. घड्याळ विसरून आले घरात तेव्हा थोपलो. तर बोलो आपली इंट्रो बनवून घेऊया. आम्ही आहो वाशी हवेली कोलीवाडा, आमच्या गावच्या बसस्टॉपला. वाशी हवेली कोलीवाडा आदर्श गाव, मस्तपैकी आमचा या बस स्टॉप. गाड्या चालल्यात यो फेरीवाल्यांचे सकाळच सकाळच. तसंच
पावावाल्यांची.
बटरवाले बटरवाले. तसंच आम्ही सुका मावरा पण घेऊन चालल्या होता, गावोगावी फिरावला नेहमीप्रमाणे. यो घड्याळ विसरलेलो, किसनेने घेऊन आलो. Thank you किसने. 7 वाजले, 7 वाजून 6 मिनटं. आता कंच्या तरी गावात जाऊन भेटू डायरेक्ट. तर आजचं आमचं पहिलंच गाव म्हणजे बेलघर. बेलघर गावचा मस्तपैकी समोरच असलेला या मंदिर. 8ला फक्त 7 मिनटं बाकी. आणि आकाश देखा किती मस्त दिसते. सूर्यदेवाने अजून किरणा सोडायला सुरुवात नाही केली आहे, ढगाई ढाकून ठेवले इकडं सूर्यदेवाला पण. आणि मासं सुकाट आणि अंबारकर मिक्स आणले. आणि बघूया जोडीला. आणि सुकाट आहे बारकी, ही सुकाट आहे. तर आईने एंट्री केले गावात बेलघर. काय सुकट पाहिजे आई? इकडे बोलावतात. ये मावशी. आ किराणा दुकान.
सुकट कशी?
50.
हां,
50.
तशी नको.
तशी गर्दी नाही.
50 पाव काय? अशी वरचे बघ, खाली तर गाळ लय आहे.
घाल.
हो, तो नको, तसं नको. हे दे, हे दे, हे दे.
चला.
एवढीच आहे काय?
नाही हाय.
हे दे अर्धा किलो. हां.
ठाऊक नाही.
पिशव्या नाही.
नाही.
मग असं कोण घे?
घरी दाराशी जातो ना आम्ही इथं.
चला.
हां, बरं, मला कर्दी पाहिजे होती.
पिशवीसोबत ठेवा लागते नाही आता. पहिलाच गिरेक चाललंय घरा घेऊन.
एकदम मस्तपैकी ढोरा बेलघर गावची. इकडं आहे ना मृदुंग वाजतंय वाटतं देवलात, देवलात ना आवाज येत आहे. थोडंसं जाऊया सकाळी सकाळी मस्तपैकी, मस्त वातावरण आहे हे देखा. तर मस्त प्रसन्न वातावरणात विठ्ठल रुक्मिणीचा पण दर्शन झाला. हे बेलघर गावचा विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि यो देवला एकूणचा शेजार. या मस्त गली असतात ना बारके बारके आपल्या गाव ठिकाणी. फणस दे का किती मस्त आल्यात या झाडावर, भारी ना. आणि अजून एक आंब्याचं झाड आहे आता, त्यावर आंबा भरपूर कमी आल्यात. ही आंब्याची झाडात आंब काढून नेल्यात वाटतं यावरचं. हे देखा बारकं बारकं दिसतात. यो आहे ना बेलघर तला रोड. आणि आपण जिल्हा रायगड, तालुका तला आणि तला तालुक्यांचं काही गाव फिरणार आवाज. तर हे मस्तपैकी वानस्ते गाव, त्या गावात काही जास्त खपली नाही, त्यामुळे लगेच या गावात आयला. 2-3 वेळा आळवला हा हाता आयल्यापासून आम्ही. वानस्ते गावची मस्त कौलारू घरा.
काय जाताय भूत तो पाखरू आणायला. ओली आहे ती निकली जाईच नाही बघ किती घाण आहे खाली हो. जाईतच नाही ती घाण.
<laughs>
हो, चालेल मारायला पाहिजे.
भरपूर भूस पडला ना.
मग हे काय वाईट पुसायच्यात नाही तर काय?
<laughs> सुकट पडले नाही तर काही मावशी, भरपूर सुकट.
तुकट पडली आहे पण ती जाय नाही हो. ही बघ, ही बघ भूत, ही बघ, ही बघ ती खाली.
<laughs>
चालेल आहे ती अशी.
भुसो पडले का सुकाट?
हाताच्या पावती बरं.
<laughs> ऊन पडायला लागला.
काय घाल काढते? ते घालतात. हे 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 आमची आहे. बघ तुला टोपली तू. काढू नको.
थांब थांब मावशी थांब.
टाक.
एवढी सुकट देतात.
टाक एवढं नाही आता फुकून किती होणार आहे ती.
हो.
टाक. ह्याच्यावर पण टाक. ह्याच्यावर पण घे तुमची. जरा म्हणजे हातात नाही तुटली काय तुला?
दिली मग अशी तुम्ही घेतली ती.
तुटली काय तुला?
घे.
घे.
चला थोडंसं पुढचं गाव देखू आपण. मावशी काय ऐकणार नाही. मस्त गाव वाटते फिरावला. थोडंसं डोंगरावर आहे पण गाव आणि येत नाही हा तो किल्लो दिसतोय तलगड, आपल्या तला तालुक्यांचं तलगड. इथे काय नलाचं पाणी पण चालू.
या. हो हो, नको ना. सुकट घे.
तर हतं पण काय जास्त म्हावरा खपला नाही, त्यामुळे आता पुढच्या गावातनं चालले आम्ही. आज भरपूर गाव फिरावला लागतील वाटतं. तर आता आल्या दहिवली गावात. दहिवली गाव मस्तपैकी डोंगराच्या खालती आहे. जास्तीत जास्त कौलारू घरांचं गाव आहे. कोकणातील अजून एक सुंदर गाव आहेत ना. तलगड ते का किती दूर आहे त्या ते का, म्हणजे त्या साईडला आम्ही होतो ते इकडशी ऐसं ऐसं इकडशी रस्ता आहे, या रस्त्याने आल्या म्हणजे तळाच्या एकदम जवळ होतो. मानगावच्या अंगावर आल्या बहुतेक. ह्यो तळगड आहे. आणि आणि आहे ना कुणाचं तरी मॅसेज आलतो इंस्टाग्रामला, कंच्या तरी गावाची मला व्हिडिओ बनवायला सांगलेली. ते मॅसेज इंस्टाग्रामला भेटत पण नाही, जाम मॅसेज येतात ना आता त्यामुळं. आणि कमेंट्समध्ये पण काय काय सांगतात, सो परत सांगा म्हणा मॅसेजमध्ये किंवा कमेंटमध्ये. मी नोट करून ठेवीन यावेळी, जेणेकरून मी विसरणार नाही. कंच्या तरी गावाची मला व्हिडिओ बनवा सांगलेली.
आणि कोणत्या प्रकारचे अजून तुम्हाला व्हिडिओ देखावला आवडतील ना तर आपण सांगा, म्हणजे तैशे व्हिडिओज मी बनवायचा प्रयत्न करेन. देवासाठी ते का मस्तपैकी फुलं खुटून ठेवल्यात होत्या,
हा.
जास्वंदीची फुलं.
अरे गायनी काय केली बरं आजभर?
हो काय?
हो होय बघ काय तमाशा केला.
बारकं बारकं कुत्रं पण जाम आहे तुमच्या इथं.
हेच तर ना. घे. सगळे कुत्र्यांना घे.
हे हे
पाणी घे.
9:30 वाजला. या सुकट आणि भाकरी आणले.
खा बा खा.
फुलांची झाडं मस्त आहेत तुमच्या समोर.
अरे बा हा काय हा सगळा गायने वाटवला गेला आणि रात्री कुणाचा ढोर शिडला आणि त्यांनी सगळा हा सगळा खाऊन टाकला ना.
हां नाही, हां हां हां,
हा काय
बापरे.
मग
चांगल्या झाडांची वाट लावली.
हो. उघडा असेल आज ना,
आ
उघडा असेल बघायला जायचा.
नाही, टाला आहे, मंदिराला टाला आहे. विठ्ठल रखुमाई मंदिर वांजलोशी. तर आता वांजलोशी गावात आलो आम्ही. देवला एकुरचं शेजार आहे. भंगारवालो पण आले. इथनं पण किती मस्त वाटते वांजलोशी गाव. वांजलोशी गावचा एक नवीन लुक. दुपारचा 10:22, सकाळचं 10:22 झाले सकाळचं. आहे ते काय एकटीच येते, आजूबाजूला कोणूच माणसं नाही. औरो गाव रिकामं झाले पूर्ण. <laughs> काल मित्राच्या घरात सुकाट मागलेली, ते आणवलं विसरलो तेव्हा आज आयलं तलेगाव.
करायला आला वाटतं गाडी घेऊन.
<laughs>
नाही तर काय?
तो बिचारा आशीला घेऊन
तलेगावला आलोय.
काय करू असा करता.
चिवडा दिलाय मावशी.
थोडी झाली आहे मध्ये लई नाही.
घ्या थोडा.
नाही
हाय.
नाही नको नको.
देतो हा.
हा. त्यामध्ये हे करायची.
हे आता आहे ना बोरीच्या मालावर राहिलो. ते मित्राच्या आता गेलेलो ना, ते फक्त त्यांना सुकाट वगैरे द्यायची होती, त्यासाठी गेलेलो. नाश्ता वगैरे मस्तपैकी केलो आणि आता बोरीच्या माल गावात आलो, म्हणजे आमच्या इकडे रिटर्न आलो. आमच्या गावा इकडे रस्ता जातो ना तिकडं.
100 पाव, 100 पाव, 100 काहीच नाही, सगळंच नंबर तो पहिला.
हाय.
दे कपडे.
हा मोठा टप कसा? किती कपडे?
काय दाखव, लुगडी वगैरे देतो जा.
नाही नाही, पण किती लुगडे?
घेतो ना, सहा कपडे घेतो, एकदम जाडच्या जाड आहे. आई पाय काढ.
कपडे घेऊन ढिसा.
140 लिटरचा आहे. असे ड्रम ड्रम 3 ड्रम पाणी राहते.
हा.
3 ड्रम पाणी राहते एका ह्या टपात ते.
नाही, तीन गरम पाणी काय?
मग दोन अरे आधी ड्रम राहतंय.
हे बाबू, तीन डबा गरम पाणी काय?
किती? 5 लिटरचे?
120 लिटर.
120 लिटर.
हा मग.
नाही ना, पण काय ह्याचा बोल.
कसा आहे तो?
काय कपडे दाखव, लुगडी वगैरे देतो जा.
लुगडी कुठली देऊ?
फक्त कपडे, पैसे नाही.
पैसे नाही. तू काय जुनी पाणी फाटलेली का रेशमीच्या घड्या वगैरे पण घेतो.
रेशमी कुठले आणायचे?
आई बियर देता देता.
पासिली लुगडी जर दोन तीन असली तर होय.
बघ कसले दाखव, काढ एक पाच वाज देतो जा.
बघ भवानी करीत असता आहेत माझ्याशी तीन लुगडी फक्त.
4-5 बघ देतो जा.
चार पाच फूट नाही.
चार कुठली रे बा आणू मी?
आपल्या आईसारखे तुला पण देऊ लाव.
हा?
काढ जा, लई मागतो मी तुला.
माझे चार पाच नाही माझ्या बाबा.
मग किती आहेत बघ दाखव कसे आहेत. एक इमल देऊ.
दोन का तीन.
बोलो जुबा केसरी.
हा, म्हणजे कसं आपला काही काम नाही ना, त्याच्यावर मी समाजलो.
मस्त मजबूत आहे.
हा.
नाही पण नाही तो लोक.
नाही हो.
तर आता वरलच्या गावात आल्या. वरलच्या गावात म्हणजे ह्यो आमच्या जवळचं एकदम गाव, कारण का सुकाट तैसंच तैसंच माल राहिलाय तिकडे. त्या साईडला गेलो ना, त्याला साईडला जास्त खपली नाही. तो हे जवळचं गाव. आणि आता मी चाललंय आमच्या गावात. कडधान्य देखा किती सुकात घातल्यात वरलच्या गावाच्या समोरच. <laughs> जावाला निघालाय, चाललो आणि पुढचा प्रवास तुम्हाला सांगताय मी. काय आईला मी वरलं सोडून आलो. कसं चालले आज? अरे कसं चालले हो?
काय रे? ए अरे ये इकडे पुरा.
तर या आजचं माझं दुपारचं जेवण मस्तपैकी चिकन आहे आणि भाकरी आहे. काल मसल्यातनं आणलेला चिकन आणि आमच्या खिडक्यातनं दिसणारं व्ह्यू. जेवल्यावर मस्तपैकी थोडंसं राऊंड मारावं लागलं आहे आणि आता 3:45 वाजतात, अजूनपर्यंत निंबार कडकच आहे आणि हवा लागते बंदरात आमच्या, त्यामुळे काय वाटत नाही. सो ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन अशीव तर सबस्क्राईब करा. आता लगेच संध्याकाळची आपलं नाही ना नवीन व्हिडिओ स्टार्ट करायची आहे, त्यामुळे ही एंड करते. आपलं ना नाईटला कधीतरी जायचं आहे कार्यक्रमासाठी, तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओत देखावला भेटेलच. सो पुढची व्हिडिओ आहे ना आवर्जून देखा. ही व्हिडिओ पूर्ण देखली त्यासाठी मनापासून धन्यवाद. बाय, भेटू लवकरच नेक्स्ट व्हिडिओत.